नमस्कार, मी प्रवीण देशमुख. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. नमस्कार लाईव्हचा इम्पॅक्ट. नवा मोंढा ते नमस्कार चौक रस्त्याच्या कामास सुरुवात. जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने नांदेड येथे विभागीय महसूल आयुक्तालय स्थापन निर्णयाबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. समस्येच्या विळख्यात सापडले शिवाजीनगर प्रभाग क्रमांक पंधरा. देवगिरी महासंगम दोन हजार पंधराचे आयोजन. आता बातमीपत्र विस्ताराने. आज नांदेड येथे जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने औरंगाबादच्या विभागीय महसूल कार्यालयाचे विभाजन करून नांदेड येथे नवीनच विभागीय महसूल कार्यालय स्थापण्याच्या निर्णयाच्या बाबत आज जिल्हाधिकारी धीरज कुमार यांना निवेदन देण्यात आले.
औरंगाबादच्या विभागीय महसूल आयुक्तालयाचे विभाजन करून नांदेड येथे नवीन विभागीय महसूल आयुक्तालय स्थापण्याचा निर्णय राज्य शासनाने नुकताच घेतला असून त्यांची अधिसूचना सुद्धा जारी केली आहे. त्यामुळे शासनाच्या या निर्णयामुळे नांदेडकरात चांगलेच आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या शासनाच्या निर्णयाचा सर्व नांदेड पत्रकारांनी स्वागत केलं आहे. आज नांदेड येथे जिल्हाधिकारी कार्यालय येथे लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या लोकशाही कार्यक्रमात जिल्हाधिकारी धीरज कुमार यांना जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने निवेदन देण्यात आलं. यावेळी गोवर्धन बियानी अध्यक्ष, गोपाळ देशपांडे सचिव तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते.
ही नांदेडकरांची अतिशय जुनी मागणी आहे. एकोणीसशे नव्वद पासून या मागणीसाठी विविध स्तरावर पाठपुरावा चालू होता. मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्यांनीही नांदेडला विभागीय आयुक्तालयाचं मुख्यालय करण्याचे तत्वतः मान्य केले होते.
आपल्या नांदेडचे मुख्यमंत्री असताना अशोक अशोकराव चव्हाणांनी ही मागणी मान्य करून नांदेडला विभागीय आयुक्तालय जाहीरही केलं होतं, परंतु ते जे न्यायप्रविष्ट झालं आणि त्यानंतर जो दणका उच्च न्यायालयाने दिला त्यानंतर राज्य शासनाने ही अधिसूचना काढलेली आहे.
महसूल विभागाने आयुक्तालय नांदेडला होणार असल्याने नांदेडच्या नागरिकात आनंदाचं वातावरण आहे. तरीही प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था, सेवाभावी संस्था, प्रत्येक नागरिकांनी आणि इतर संस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आयुक्तालय औरंगाबाद यांना निवेदन द्यावे असे आवाहन जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आलं आहे.
नमस्कार लाईव्हचा इम्पॅक्ट. शहरातील नवा मोंढा ते नमस्कार चौक रस्त्याची दुरावस्था झाली होती. ही बातमी नमस्कार लाईव्हने काही दिवसाखालीच प्रसारित केली होती. नमस्कार लाईव्हच्या इम्पॅक्टमुळे या रस्त्याच्या कामकाजास सुरुवात झाली आहे.
शहरातील नवा मोंढा ते नमस्कार चौक या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली होती. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. त्यामुळे या खड्ड्यांचा वाहनधारकांना सामना करावा लागत होता. कुठे खड्डे तर कुठे अर्धवट तुटलेले रस्ते आपणास वेळोवेळी पाहावयास मिळत होते. त्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघाताचं प्रमाणही वाढलं होतं.
हा विषय अतिशय गंभीर आहे इथे, पण इकडं कोणी बारकाईने लक्षच देत नाही, कोणी पाहतच नाही डोकं. महानगरपालिका नाही ना कोणतं एक पोलीस स्टेशन नाही, कर्मचारी नाही.
नवा मोंढा ते नमस्कार चौक रस्त्याची दुरवस्था नमस्कार लाईव्ह या न्यूज चॅनलने मागील आठ दिवसाखाली प्रसारित केली होती. नमस्कार लाईव्हने या भागातील वाहनधारकांच्या समस्या जाणून घेतल्या होत्या आणि आठ दिवसातच नमस्कार लाईव्हचा इम्पॅक्ट झाला. या नवा मोंढा ते नमस्कार चौक रस्त्याच्या कामकाजास सुरुवात झाली. आपण पाहू शकता या रस्त्याचं डांबरीकरण सुरू झालं आहे. ही एक नमस्कार लाईव्हसाठी समाधानाची बाब आहे.
वेळ झालेली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला.
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. अकरा जानेवारी रोजी संभाजीनगर औरंगाबाद येथे संगम या भव्य या भव्य कार्यक्रमाचे आयोजन श्रीराम मंदिर न्यासाच्या बीड बायपास रोडवरील शंभर एकर जागेत छत्रपती संभाजी महाराज नगरीमध्ये होणार आहे. या शिबिरात डॉक्टर मोहनजी भागवत यांचे मार्गदर्शन लाभणार आहे.
दिनांक अकरा जानेवारी रोजी देवगिरी महासंगम दोन हजार पंधरा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. संभाजीनगर औरंगाबाद येथे देवगिरी महा महासंगम या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम श्रीराम मंदिर न्यासाच्या बीड पास रोडवरील शंभर एकर जागेत छत्रपती संभाजी महाराज नगरीमध्ये होणार आहे. या कार्यक्रमासाठी देवगिरी प्रांतातून सुमारे तीस हजार स्वयंसेवक उपस्थित राहतील. तसेच किमान पंधरा हजार नागरिकही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतील. यावेळी देवगिरी प्रांतातील एकूण एकशे तेवीस तालुक्यातील एक हजार दोनशे एकोणसाठ मंडलातून अंदाजे तीन हजार गावांमधून स्वयंसेवक कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत.
अकरा तारखेला जो आर एस एसचा महासंगम असा कार्यक्रम आहे संभाजीनगरला, औरंगाबाद, तर महासंगमाचा उद्देश आणि रचना या संदर्भात बोलायचं झालं तर तिथं जवळपास तीस हजार स्वयंसेवक गणवेशामध्ये उपस्थित राहणार आहेत.
आणि हा कार्यक्रम एक कधीतरी होत असतो, त्या कार्यक्रमाची माहिती मिळावी सगळ्यांना, पत्रकारांना वगैरे, त्या निमित्ताने ही पत्रकार परिषद आयोजित केली होती.
तसेच या शिबिरामध्ये धुळे, नंदुरबार, किनवट या वनवासी क्षेत्रातील स्वयंसेवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. दुपारी बारा वाजता या शिबिराचा प्रारंभ होत असून रात्री साडेसात पर्यंत हे शिबिर चालेल. या कार्यक्रमासाठी देवगिरी प्रांतातून समाजाच्या विविध स्तरावरील विशेष मान्यवरांना आमंत्रित करण्यात आलं आहे. या शिबिरास राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंचालक डॉक्टर मनोहरजी भगवत यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तरी या मार्गदर्शनाचा लाभ घेण्यासाठी नागरिक बंधू भगिनींनी मोठ्या संख्येत उपस्थित राहावे असा आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या वतीने करण्यात आला आहे.
समस्येच्या विळख्यात अडकलेला शिवाजीनगर प्रभाग क्रमांक पंधरा या प्रभागात तुंबलेल्या नाल्यामुळे येथे सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे येथील नागरिक आजारी पडत आहेत, पण प्रशासन अगदी गच्च डोळे लावून बसले आहे असेच म्हणावे लागेल, असे मत येथील मतदार करत आहेत.
शहरातील सर्वत्र चर्चेला जाणारा विषय म्हणजे शिवाजीनगर पोटनिवडणूक प्रभाग क्रमांक पंधरा. या पोटनिवडणुकीकडे शहरासह जिल्ह्याचंही लक्ष लागलं आहे. पण नमस्कार लाईव्हने या प्रभागातील पोटनिवडणुकीपेक्षा या प्रभागामध्ये असलेल्या समस्येला प्राधान्य दिलं आहे आणि ते सर्वांसमोर ठेवलं आहे. या निवडणुकीमध्ये एकतीस उमेदवारांपैकी आठ उमेदवार उभे आहेत हे सांगण्यापेक्षा या प्रभागातील मतदारांच्या काय समस्या आहेत ह्या नमस्कार लाईव्हने जाणून घेतल्यात. समस्याच्या विळख्यात असलेल्या या प्रभागातील अत्यंत महत्त्वाची समस्या म्हणजे तुंबलेल्या नाल्या. आपण पाहू शकता या नाल्यामध्ये कचरा, कॅरी बॅग, फेकाऊ वस्तू आणि घाण पाणी साचलं आहे. कोठे नाली तर चक्क बुजलेल्या अवस्थेत आहे. यालाच म्हणायचं का आमदार खासदारांचा प्रभाग, हा प्रश्न मतदारांना पडतोय.
प्रत्येक वेळेला शिष्टमंडळ जाऊन भेटायला होतं अधिकाऱ्याला, ते अधिकारी येऊन चाललेत, काम करण्याचा त्याचा काहीच हे नाही. म्हणून इकडच्या एरियामध्ये माजी नगरसेवक कंदकुर्दे, हां अशोकराव साहेब, माजी खासदार, आजी खासदार, हां डी पी सावंत साहेबाच्या काळामध्ये पालकमंत्री होते, त्यावेळेला इथं डी पी साहेबाच्या काळामध्येच हे झालेलं आहे सगळं. डी पी साहेबांना अजिबात लक्ष दिलं नाही. हं? आणि काँग्रेसची नीती अशी आहे, दलितासाठी मस्त फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घेऊन सण आमचे मतं घेऊन जातात आणि इकडे सुविधा आम्हाला एका कवडीची सुद्धा पूर्त करीत नाहीत.
जागोजागी तुंबलेल्या नाल्या आणि फुटलेले ड्रेनेज यामुळे या भागातील नागरिकांचं जीवन जगणं अवघड झालं आहे. या तुंबलेल्या नाल्या आणि पडलेला कचरा आणि एवढं मोठं घाणीचं साम्राज्य या प्रभागातील मतदारांनी राहायचं कसं, हा सवाल येथील मतदार करत आहेत.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. नमस्कार लाईव्हचा इम्पॅक्ट. नवा मोंढा ते नमस्कार चौक रस्त्याच्या कामास सुरुवात. जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने नांदेड येथे विभागीय महसूल आयुक्तालय स्थापन निर्णयाबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन.
समस्येच्या विळख्यात सापडले शिवाजीनगर प्रभाग क्रमांक पंधरा. देवगिरी महासंगम दोन हजार पंधराचे आयोजन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.